महाराष्ट्र महिलांसाठी आणि मुलींसाठी असुरक्षित होतोय का? महाराष्ट्र महिलांसाठी सुरक्षित आहे असं तुम्हाला वाटतं का? सरकारने महिलांसाठी सुरक्षित वातावरण देताना काय उपाययोजना करायला हव्यात? महाराष्ट्र आता UP बरोबर स्पर्धा करतोय. आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? अगदी बरोबर आहे. पण ही स्पर्धा काही फार कौतुकास्पद नाहीये बरं का, कारण ही स्पर्धा आहे महिला कशा पद्धतीनं असुरक्षित आहे त्याची, आणि यामध्ये उत्तर प्रदेश पहिल्या नंबरवर आहे आणि महाराष्ट्र मात्र दुसऱ्या नंबरवर आहे. तर आपण आता महिलांना असुरक्षित करण्याच्या वातावरणाची स्पर्धा जवळजवळ सुरू केलेली आहे आणि ती स्पर्धा आहे उत्तर प्रदेश बरोबर. पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्राला हे खरं तर अतिशय लाजिरवाणं आहे. हे मी नाही म्हणत आहे, हे सांगताय NCRBचा डेटा. NCRBचा डेटा नक्की काय म्हणतोय यावर जरा एक नजर टाकूया. भारतामध्ये दरवर्षी महिलांवरच्या अत्याचाराची नोंद होते आणि त्याचा रेकॉर्ड NCRBच्या आकडेवारीमध्ये येतो. या आकडेवारीनुसार 2023 मध्ये 4.5 लाख महिलांच्या अत्याचाराच्या घटनेची नोंद जी आहे ती झालेली आहे. आणि धक्कादायक म्हणजे उत्तर प्रदेश पहिल्या नंबरवर आहे आणि महाराष्ट्र दुसऱ्या नंबरवर आहे. याचाच अर्थ महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्राचं नाव सतत वरच्या क्रमांकाला लागण्याची चिन्ह आता दिसायला लागलेली आहेत. यावर चर्चा केली जाईल, पण त्याआधी एक जरा आपण या आकडेवारीवर नजर टाकूया. तर ही आकडेवारी सांगतीये 2023 मध्ये देशभरातील महिलांच्या अत्याचाराच्या घटनेच्या नोंदी ह्या 4.5 लाखाहूनही अधिक आहेत. त्यांपैकी महाराष्ट्रातल्या नोंदी ह्या 47,101 आहेत. यामध्ये पती आणि नातेवाईकांकडून झालेला छळ हा देशभरातल्या संख्या जी आहे ती आहे 1,33,676. अपहरणाची प्रकरणं आहेत 88,605. महिलांची गैरवर्तणुकीची संख्या आहे 83,891. बलात्कार प्रकरणांची संख्या आहे 29,670. तर हुंडाबळीच्या केसेसची नोंद जी झालेली आहे त्याची संख्या आहे 6,156. आत्महत्येसाठी प्रवृत्त करणारी प्रकरणं 4,825 आहेत. तर महिलांवर अश्लील टिप्पणी करण्याची प्रकरणं जी आहेत ती आहेत 8,823. आणि ॲसिड हल्ले, हो, ते आजही सुरू आहेत आणि त्याचीही नोंद झालेली आहे आणि त्याची आकडेवारी 113 प्रकरणांची आहे. आता जर या सगळ्या घटनांची, प्रकरणांची आकडेवारीवर जर आपण नजर टाकली तर राज्यनिहाय ही आकडेवारी जी होते त्यावर एक नजर टाकूया. उत्तर प्रदेशमध्ये 66,381 प्रकरणांची नोंद झाली आहे. महाराष्ट्रामध्ये जसं मी आधी सांगितलंय त्यानुसार 47,101 प्रकरणांची नोंद झालेली आहे. राजस्थानमध्ये 45,450 प्रकरणांची नोंद झाली आहे आणि मध्य प्रदेशमध्ये 32,342 प्रकरणांची नोंद झाली आहे. आणि ही प्रकरणे महिलांवर झालेल्या अत्याचाराची आहेत. हे मी नाही सांगत आहे तर NCRBचा डेटा सांगतोय. महाराष्ट्रात अपहरण करून किंवा पळून नेणं यामध्ये मोठ्या प्रमाणावरची संख्या जी आहे ती आपल्याला आढळून येते आहे. आता बऱ्याचदा या प्रकरणांमध्ये असलेली गुंतागुंत आणि रजिस्टर करण्याचं प्रमाण यामुळे ही आकडेवारी वादात सापडू शकते. 2023 मध्ये अपहरणांसंबंधीतील तब्बल 1.13 लाख प्रकरणांच्या नोंदी या देशभरामध्ये झालेल्या आहेत. यात सर्वाधिक घटना या लग्नासाठी अपहरण किंवा पळून जाण्याच्या यांच्या नोंदी इथे झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. आता या नोंदी कशा होतात यावर एक वेगळा व्हिडिओ आपल्याला खरं तर करावा लागेल, पण त्यावर आपण नंतर बोलूया. विशेष बाब म्हणजे 15,790 ही प्रौढांनी लग्नासाठी अपहरण केल्याची याच्या नोंदी आहेत आणि 2022च्या तुलनेनं या घटनांमध्ये 5.6% वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आता 2023 मध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या विरोधात 27,886 प्रकरणांची म्हणजेच गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. तर याआधी 2022 मध्ये 28,545 गुन्ह्यांची नोंद होती. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेनं या वर्षीमध्ये थोडीशी घट झालेली आपल्याला दिसून येते आहे. पण या सगळ्यामध्ये धक्कादायक बाब ही आहे की महाराष्ट्राचा क्रमांक हा नंबर 2 ला आलेला आहे आणि हा क्रमांक कदाचित काही दिवसांनी नंबर 1 लाही येऊ शकतो. म्हणजेच महाराष्ट्र महिलांसाठी आणि मुलींसाठी असुरक्षित होतोय का? तुमच्या आजूबाजूला या घटनांमध्ये वाढ झाल्याचं तुम्हाला दिसतंय की या घटनांची प्रकरणं नोंदवली जात आहेत म्हणून या संख्येमध्ये वाढ दिसते? तुमचं याबद्दलचं मत काय आहे? आणि अर्थात महाराष्ट्र महिलांसाठी सुरक्षित आहे असं तुम्हाला वाटतं का? या बरोबरीनं सरकारने महिलांसाठी सुरक्षित वातावरण देताना काय उपाययोजना करायला हव्यात, या सगळ्याबद्दलचं तुमचं मत ऐकायला आम्ही उत्सुक आहोत. तुर्तास इथेच थांबूया.